नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण आज गुरुपौर्णिमा आहे. म्हणजे चला त्या निमित्तानं तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा माराव्या आणि तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा पण द्याव्या. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आयुष्यात आपल्या एक गुरु नसतो, म्हणजे नकळत कोणी आपलं गुरु होऊन जातात. म्हणजे जे आपल्यासोबत चांगलं वागतात ते पण आपले गुरु होऊन जातात आणि जे आपल्याला वाईट अनुभव देतात, वाईट वागतात ते पण आपले गुरुच होऊन जातात, नाही का? तर सगळ्यात पहिल्यांदा आपले सगळ्यांचेच गुरु म्हणजे आपले आई वडील असतात. पण त्यांच्यानंतर ज्यावेळेस आपण थोडं थोडं जग बघायला लागतो, आपल्याला ह्या जगाचा अनुभव यायला लागतो, त्यावेळेस वेगळे वेगळे गुरु आपले होतात, नाही का? आपल्या आयुष्यात ठराविक असं एक दोन तीन असं मोजके गुरु नसतात. काही जणांच्या आयुष्यात लय गुरु असतात. म्हणजे प्रत्येक पावलोपावली म्हणलं तरी एक काहीतरी आपल्याला शिकवणारा माणूस तो आपला गुरु होऊन जातो, नाही का? तर काही लोक आता सांगितल्यासारखं काही लोक चांगलं अनुभव देतात, चांगलं वागतात, मग आपण त्यांच्याकडून शिकतो की कसं चांगलं वागलं पाहिजे, बरोबर. आणि काही लोक येतात आपल्या आयुष्याची काशी करून जातात, ते पण आपले गुरुच असतात की आपण दुसऱ्यांसोबत कसं वागलं पाहिजे, की आपण दुसऱ्यांसोबत वाईट वागलं नाही पाहिजे, हे आपल्याला वाईट वागणारी लोक सांगून जातात नकळत, बरोबर. तर त्यांना पण दोष नाही द्यायचा, कारण की ते कदाचित त्यांचा हेतू तसा नसेल वाईट वागण्याचा, पण परिस्थिती माणसाची सगळं करायला होती, नाही का? तर त्याच्यामुळे होत असेल कदाचित, पण ठीक आहे, असू द्या. आता माझ्या आयुष्यातलं म्हणचाल तर माझे सगळ्यात पहिले गुरु माझे मित्र आहेत. तुम्हाला खरं सांगतो, जर खरंच मनापासून सांगतो की ते मित्र जर माझ्या आयुष्यात नसते ना, तर आता माझं वेगळंच काहीतरी आयुष्य असतं. म्हणजे मी शिक्षण सोडण्याचा डोक्यात प्लॅन चालला होता. म्हणजे मला शिक्षण नको, कॉलेज नको, काय नको, मी आपलं काहीतरी गावंडीच्या हाताखाली जाणार किंवा एक छोटं मोठं कंपनीत काहीतरी काम करणार, कुठं पेंटिंगच्या असं तसं, असं माझ्या डोक्यात चाललं होतं. पण माझ्या मित्रांनी मला फोर्स केला, म्हणजे माझ्या मनात नसताना जबरदस्तीने मला ॲडमिशन घ्यायला नेलं, ॲडमिशन घेऊन दिलं. म्हणजे घेऊन दिलं म्हणजे मला त्यांनी नाही का की तू घे कर, म्हणजे शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं की किती बाबा गरजेचं आहे शिक्षण, तो असं नको करू, येड्यागत करू नको, असं सांगितलं. आणि खरं तर त्यांच्यामुळं मी आज जे कॉलेज केलं पूर्ण ते त्यांच्यामुळे केलं. ते जर खरंच नसते तर आज ह्या क्षेत्रात पण नसतो, वेगळ्याच काहीतरी म्हणजे दुनियेत असतो मी. तर सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या मित्रांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि खरंच मनापासून मित्रांनो धन्यवाद की आज तुमच्यामुळं वेगळं काहीतरी करतोय. आता ज्यावेळेस कॉलेजला गेलो तर कॉलेज ॲडमिशन घेतलं ठीक आहे, पण कॉलेज पूर्ण करण्यासाठी मला आमचे माझे गुरु, मी ज्या ज्यांना माझे गुरु मानतो की doctor T P Shinde sir, की त्यांनी खरंच कॉलेजला तर होतो पण कॉलेज पूर्ण व्हावं, म्हणजे मी आता कल्चर डिपार्टमेंटला होतो तर माझं लेक्चर बुडायचं, नंतर ना मग अभ्यास होत नसायचा किंवा मला नोट्स बीट्स भेटत नसायचे. तर आमचे शिंदे सर म्हणायचे, मागे तू टेन्शन घेऊ नको, तू इथं लक्ष दे, मी तुला नोट्स बीट्स अवेलेबल करून देतो. मग परीक्षेच्या टायमिंगला सर नोट्स बीट्स अवेलेबल करून द्यायचा. आणि काही आयुष्य जगण्यासाठी चांगल्या गोष्टी पण बऱ्याच सांगितल्यात सरांनी, फक्त शिक्षणापुरतं मर्यादित नाही. तर डॉक्टर टी पी शिंदे सरांना मी मनापासून गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि खरंच मनापासून धन्यवाद सर. आणि त्यांच्यामुळे मला माझ्या अभिनय क्षेत्रातले गुरु, मी ज्यांना म्हणतो माझ्या नाटक क्षेत्रातले गुरु संदीप जंगम सर जे सातारचे आहेत, तर त्यांची आणि माझी ओळख करून दिली शिंदे सरांनी. आणि मग मला जंगम सरांनी नाटकाचे जे काय बारीक बारीक बारकावे असतात किंवा बेसिक गोष्टी असतात ते सगळं मला जंगम सरांनी शिकवलं. आणि ह्या क्षेत्रात एक पाऊल पुढे टाकण्यासाठी त्यांनी मला मदत केली. आणि मी खरंच त्यांना पण आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो सर, की तुमच्यामुळे म्हणजे जंगम सरांनी मला आमच्या विजय खुडे सरांची ओळख करून दिली, जे आता आम्ही गिरण चित्रपट केलाय ना का त्याचे दिग्दर्शक. तर विजय सरांना पण म्हणजे ते त्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ते फक्त माझे गुरु नाहीत, खरं सांगतो, म्हणजे माझ्या पर्सनल आयुष्यात असू द्या, माझ्या फॅमिलीत कुठला प्रॉब्लेम द्या किंवा कसलाही असू द्या, की कुठली अडचण असली तर मला विजय सर म्हणतात की मग तू टेन्शन घेऊ नको, मी आहे ना तुझ्यासोबत, पाठीमागं नाही माझ्यासोबत, तुला कसलाही प्रॉब्लेम येतो, करिअरचं टेन्शन घेऊ नको, कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नको, मी आहे तुला. म्हणजे अगदी मला छोट्या म्हणजे बारक्या भावासारखंच मला ते वागवतात की माझ्या आयुष्यात चांगल्या वाईट गोष्टींमध्ये सतत माझ्या सोबत असतात की. आणि खरंच त्यांचा मला लय मोठा आधार आहे आणि मला मला काय वाटत नाही मग कुठलं माझ्यासोबत वाईट घडलं चांगलं घडलं तर मी त्यांना सांगत असतो. आम्ही बऱ्यापैकी सोबतच असतो पण. आणि मी त्यांचं खरंच धन्यवाद देतो त्यांना. आणि की बाबा की तू खरंच काही काळजी करू नको, मी मी असताना तुला काही कुठल्या गोष्टीची काळजी करायची गरज नाही. मग सिनेमा क्षेत्रात त्यांनी मला बऱ्याच म्हणजे दोन तीन सिनेमा, आमचा यद्या सिनेमा आला, वाळीत सिनेमा होता, म्हणजे आहे यूट्यूबला. आता गिरण चित्रपट आणि अजून आम्ही एक दोन चित्रपट करणार आहे, त्याच्यात पण मला काम आहे त्यांच्यात. तर मला एक मोठा आधार आहे त्यांचा. तर खरंच thank you sir, तुमच्यासारखा माणूस माझ्यासोबत आहे, गुरु. आणि ते माझे गुरु, भाऊ, म्हणजे वडीलधारे, पालक, म्हणजे सगळं त्यांची गणना मी करू शकत नाही कुठल्या गोष्टीत. तर त्या गोष्टीचं एक लय भारी वाटतं. मी मगाशी सांगितल्यासारखं की नकळत आपल्या आयुष्यात काही लोक येतात, ते आपल्याला चांगलं शिकवतात, चांगल्या गोष्टीचा अनुभव देऊन जातात, तर ते आपले चांगले गुरु असतात. आणि काही लोक येतात जे आपल्याला वाईट गोष्टींचा अनुभव देऊन जातात. ठीक आहे, त्यांच्यावर रागवायचं नाही किंवा त्यांच्यावर पण त्यांना ब्लेम नाही द्यायचा, कारण की परिस्थितीमुळं कदाचित असं वागणं गरजेचं असेल त्यावेळेस त्यांचं. म्हणून अशा गोष्टी इग्नोर करायच्या आणि पुढं जात राहायचं. आणि आपलं जे ध्येय आहे ना त्याच्यावर लक्ष द्यायचं, त्याच्यावर फोकस करायचं आणि त्याच्या स्वप्नांच्या मागे पळत राहायचं आणि आपलं गोल पूर्ण करायचं. तर मला माहित आहे माझा ब्लॉग तुम्हाला कदाचित एवढा आवडत नाही, पण आता माझ्या नाराज होऊ नका. मी लवकरच तुम्हाला वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करून नवीन नवीन ठिकाणी जाऊन, नवीन नवीन जागी जाऊन चांगलं चांगलं व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. comedyvideo करण्याचा पण काहीतरी प्लॅन करेन. तर बघत राहा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण द्या. कमेंट दिल्या की अजून त्याच्यावर काहीतरी नवीन करायला मला काहीतरी सुचेल. तर बघत राहा माझा चॅनल. धन्यवाद.